jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेर तालुक्यातील महसूल प्रशासनाने आश्वी व परिसरात सुरू केलेल्या शासकीय वाळू डेपो दोन ते तीन महिन्यापासून बंद पडले आहेत. पैसे भरूनही वाळू मिळत नसल्याने सर्वसामान्य ग्राहक त्रस्त झाले आहेत. शासनाच्या वाळूपेक्षा अवैध वाळू बरी असे म्हणायची वेळ आश्वीकरांवर येऊन ठेपली असून शासकीय वाळू मिळेल का अशी हाक आता लाभार्थी मारू लागले आहेत. संगमनेर तालुक्यात प्रवरा नदीच्या विस्तीर्ण पात्र आहे. महसूल प्रशासनाला गौण खजिन्याचे उत्पन्न अधिक मिळते. दरम्यान राज्यातील महायुती शासनाने शासकीय दरात वाळू विक्रीचा नवीन फंडा अंमलात आणलाय. सहाशे रुपये ब्रास वाळू अशी घोषणा झाल्याने सर्वसामान्यांकडून शासकीय वाळू डेपोचे स्वागत झाले. आश्वी परिसरात महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलने वाळू डेपोचा प्रारंभ केलाय. उत्तर नगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या भंडारदरा धरणात यंदा केवळ नऊ टक्के पाणीसाठा आहे. गतवर्षी याच काळात जवळपास त्रेपन्न टक्के पाणीसाठा होता. या ना त्या कारणाने पाणलोटात मान्सून उशिरा दाखल झाला तर येथे शेतकरी आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना अडचणीत येणार आहेत. गतवर्षी भंडारदरा पाणलोटात पाऊस कमी झाला, पण निम्म्याच्या वर पाणीसाठा असल्याने कसेबसे हे धरण ओव्हरफ्लो झाले. पण यंदा लाभ क्षेत्रात मागणी जादा असल्याने आवर्तनात पाणी खर्ची झाले. याच समन्वयीमुळे भंडारदरा निळवंडेतून पाणी जायकवाडीत सोडण्यात आले. त्यामुळे आता हे धरण खलपाडीला गेले आहे. पुलतांबा परिसरातील चांगदेवनगर परिसरात महत्त्वाचे स्थान आहे. येथील ग्रामस्थांच्या अचूक व धोरणात्मक निर्णयामुळे त्यांनी पिण्याच्या पाणी टंचाईवर मात केली आहे. ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून माजी आमदार जगन्नाथ पाटील बरहाते यांनी चांगदेवनगर येथे सार्वजनिक विहीर खोदली. अंदाजे सत्तेचाळीस फूट खोल असलेल्या ह्या विहिरीला आजही मुबलक पाणी आहे. चांगदेवनगर येथे एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये खाजगी क्षेत्रातील अंदाजे दोनशे पन्नास टन प्रतिदिन गाळपट क्षमता असलेला साखर कारखाना चांगदेवनगर येथे सुरू करण्यात आला होता. योगीराज चांगदेव महाराज यांची गोदावरी नदीच्या काठी समाधी स्थान आहे. योगीराजांच्या नावावरून कारखान्याला चांगदेव कारखाना प्रायव्हेट लिमिटेड असे नाव देण्यात आले होते. पाथर्डी तालुक्यातील आगसखांड फाटा येथे राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सकाळी भरधाव कारने दिलेल्या धडकेमुळे दुचाकीवरील वडील जागीच ठार तर मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना. रोहिदास माधव वनवे असे ठार झालेल्या वडिलांचे नाव आहे, तर मुलगा अविनाश रोहिदास वनवे हा गंभीर जखमी झाल्याने त्याला खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलविण्यात आले आहे. तुमची मोटारसायकल काढून घ्या, ती आमची शेळी बांधण्याची जागा आहे असे म्हणल्याचा राग आल्याने आरोपी पती पत्नी व मुलाला काठीने व लाथाबुक्क्याने मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील आंबी दवणगाव येथे घडली. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील काहे टाकळीमध्ये सर्रास अवैध दारू विक्री आणि जुगार अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. हे अवैध धंदे तत्काळ बंद करावेत, अन्यथा गावातील महिला शेवगाव पोलीस स्टेशनच्या दारात आंदोलन करतील असा इशारा येथील महिलांनी लेखी निवेदनात शेवगाव पोलिसांना दिलाय. निवेदनात म्हटले आहे की दारू आणि जुगारामुळे आमच्या गावातील अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. दारू अड्डे रस्त्यावर किंवा गल्लीत येऊन आरडाओरडा करतात, त्यामुळे गावामध्ये सतत भांडण तंटे होत असतात. दारुडे आणि जुगारी यांच्यामुळे गावात परिसरामध्ये चोरीच्या घटना देखील मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. गावात सुरू असलेला व्यवसाय बंद करण्यात यावे, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर सर्व महिला आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य क्षेत्रात एक हजार तीन वन्य प्राणी आढळून आले. विविध प्रकारचे एक हजार चारशे बावन्न पक्षी आढळले. या गणनेत रानगावा आणि नीलगाया आढळून आली.
तेवीस व चोवीस मे या दोन दिवसाच्या कालावधीत ही वन्य प्राणी गणना करण्यात आली. भंडारदरा विभागातील काळठेबे, रणवाडी, घाटघर, साम्रद, शिंगणवाडी, पांजरे येथील सतरा पाणवठ्यावर ही गणना करण्यात आली. अभयारण्य क्षेत्रात रानगवयांकरिता पोषक अधिवास उपलब्ध झाला आहे. तीन जिल्हे व सात तालुक्यातील राजकारण ज्या कुकडी प्रकल्पाच्या डाव्या कालव्यावर खेळवले जाते त्या प्रकल्पातील पाण्याची वास्तवता कोणीच लक्षात घेतली नाही. पाणी मिळत नाही, अन्याय होतो ही बाब जरी खरी असली तरी त्यामागील नेमके गमक कोणी शोधले नाही. आवर्तनात पाणी क्षेत्रावर दिले जात नाही तर दिवसांवर दिले जाते. जगदंबा देवी यात्रा महोत्सव धनगरवाडी शिवारात झालेल्या बैलगाडा शर्यतीत तीनशे पन्नासहून अधिक बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. यात जालना जिल्ह्यातील भोटेपूर येथील बैलगाडा स्पर्धकाने सोनई केसरीचा मान पटकावला. या बैलगाडा स्पर्धेत परिसरातील हौशी ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकामाचे माजी सभापती सुनील गडाख यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होऊन बैलगाडा शर्यतीस प्रारंभ झाला. यात नगर जिल्ह्यासह नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालनासह अनेक जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशाचे मौल्यवान सोन्याचे दागिने व पैसे चोरणाऱ्या एका महिलेला पाथर्डी पोलिसांनी मोठ्या शिफारसीने अटक केली आहे. छोट्या सपऱ्या पवार असे अटक झालेल्या महिलेचे नाव असून तिला शनिवारी पाथर्डीच्या नवीन बस स्टँडवरून ताब्यात घेतलंय. तिला रविवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.